तर आम्ही सकाळी सकाळी गेलतो मम्मीकडं, तर ती म्हणली इकडंच तसं रोजच स्वयं आम्ही रोजच जातो मम्मीकडं आणि ती स्वयंपाक बनवते. तर आजही गेलो होतो, पण आज चव्हाण साहेब गेले होते आमच्या बांधकामावर, कारण आमच्या बांधकामावर खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि आमचं बांधकाम <coughs> सध्या बंद आहे. तर काय प्रॉब्लेम झालेला आहे काय हे मी तुम्हाला नंतर शेअर करेल. बोरमध्येच नाही प्रॉब्लेम झाला, बोरमध्ये प्रॉब्लेम झाला आहे. तर म्हणजे काय म्हणायचं मला, बांधकामात नाही तर आमच्या जिंदगीतच प्रॉब्लेम सुरू आहेत, काय काय खूप कुटाणे सुरू आहेत. तर त्याच्यामध्ये इकडं बघू शकता मी टोमॅटो आणले होते धुवून, तर घरचेच टोमॅटो होते ते मस्त चिरले. आता मी हे सगळे प्रॉब्लेम आहेत का ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. त्याच्या पहिले म्हणजे किती प्रॉब्लेम्स आले तरी हसत राहायचं. आता उद्या आहे चव्हाण साहेबाचं ऑपरेशन, तर आज आहे सॅटरडे, उद्या आहे संडे म्हणजेच रविवार, आणि रविवारी आहे चव्हाण साहेबाचं ऑपरेशन डोळ्याचं. परत पहिल्यांदा एका डोळ्याचा पडदा फाटला, तिथून सुरुवात झाली होती या डोळ्याच्या कुटाण्याची. त्याच्यानंतर तो पडदा जोडण्यात आला, म्हणजे मोठं सगळ्यात मोठं ऑपरेशन झालं. त्याच्यानंतर दुसऱ्या डोळ्याचा पण पडदा फाटण्याची शक्यता होती म्हणून त्याचं लेझर केलं. परत आणखीन त्या जो पहिला डोळा होता तर त्याच्यामध्ये जे पहिले ऑपरेशन करताना ऑइल टाकलं होतं ते काढण्यासाठी तिसरं ऑपरेशन झालं. नंतर तिसरं ऑपरेशन झाल्यानंतर तो पडदा जसा पहिला होता पहिल्या ऑपरेशनाला म्हणजे फाटलेला, तर तो तसा परत झाला. मग आता परत चौथं ऑपरेशन आहे उद्या. तर हे अशा प्रकारचं सुरू आहे. आणि आमच्या बांधकामावर पण खूप खूप मोठे प्रॉब्लेम्स आहेत. पहिली मोटर टाकली, परत ती खोल गेली, ती खालचं पाणी वडीना गेली, म्हणून असं वाटलं आम्हाला की काय म्हणतात त्याला, मोटर बिघडली का काय. मग ती मोटरवरी काढली, परत दुसरी नवीन मोटर आणली, ती मोटर बोरमध्ये टाकली, तर ती मोटरीमधून पण पाणी काही वडीना गेलं वडीना गेलं. तर ॲक्च्युली आमच्या बोरचं पाणी सगळं संपलेलं आहे, आमचं बांधकाम पण अर्ध्यातच आहे, आमचा खालचा स्लॅब पण नाही झाला तोपर्यंतच बोरचं पूर्ण पाणी संपलेलं आहे. तर अशा प्रकारचे पूर्ण आमच्या जिंदगीचे काय म्हणते ते तसलं मॅटर झालेलं आहे. म्हणजे काही ना काही कुटाणा सुरूच आहे. इकडे हे डोळ्याचं ऑपरेशन आहे, त्याच्यामुळे बांधकामावर नाही जाता येते, बांधकामावर जाऊन पण उपयोग नाही, आता पाणीच नाही आहे, पाण्याचं कुठून तरी अरेंजमेंट करावं. तर यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, कोण करेल पाण्याचं ॲड अरेंजमेंट. तर अशा खूप साऱ्या प्रॉब्लेम आहेत प्रॉब्लेम आहेत. आम्हाला मागं पुढं बघायला कोणीच नाही आहे, सगळं करावं लागतंय, तर ते सगळं चव्हाण साहेबालाच करावं लागते प्रत्येक गोष्ट. कोणीच नाही आहे म्हणजे काहीच बघायला, त्याच्यामुळे ते त्यांचं जोपर्यंत त्यांना आत्ता ऑपरेशन झालं तेव्हा त्यांना आराम नाही भेटला, बांधकाम सुरू होतं, मग तिकडं जाण्या येण्यामुळं परत ते झालं डोळ्याचा प्रॉब्लेम की काय काय माहीत नाही. पण हे असे कुटाणे झालेले आहेत. आता उद्या सकाळी जायचं आम्हाला हॉस्पिटलला, परत एक दोन आता संक्रांतीच्या संक्रांतीच्या भोगी दिवशी दुपारी दोन तीन वाजता होईल त्यांना हॉस्पिटलमधून सुट्टी, त्याच्यानंतर आम्ही घरी येतो. मी संक्रांतीला साडी वगैरे काहीच नाही घेतलेली, काहीच नाही केलेलं.
सगळं काय म्हणते ते पहिली जी साडी भेटेल, जी हाताला येईल ती घालायची आहे. आणि अशा प्रकारचा आमचं ही संक्रांतीचा सण पण होणार आहे. एवढं काही नाही, कारण ऑपरेशन एकच दिवस अगोदर होतं आहे त्यांचं. भोगी दिवशी पण मी हॉस्पिटलमध्येच असणार आहे. तर अशा प्रकार प्रकारचे सगळे प्रॉब्लेम सुरू आहेत आमच्या जिंदगीमध्ये. तरीही मी काहीतरी करून कॉमेडी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते आणि टाकते. तरीही तुमच्या त्याच त्या व्हिडिओला तसल्याच कमेंट, चांगल्या व्हिडिओला तसल्याच कमेंट. काय करावं, मला तर असं वाटायला लागले व्हिडिओज बंद करून टाकावात. आधी तेवढं म्हणजे हे तरी पण याच्यातून पण काहीतरी हसवण्याचा प्रयत्न करायचा म्हणून कॉमेडी व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ बनवत असतो. पण त्यातही तेच कमेंट्स बघून असं वाटतंय की हे सगळं सगळं हे social media media social media हे सगळ्या गोष्टी बंद कराव्यात. एवढं सगळं सुरू आहे खूप दिवसापासून हे आमच्या मागं हे प्रॉब्लेम आहे इथं. पण तुम्ही बघितलं असेल कुणी कुणी हे दणादण हानीत मारीत हे असले कुटाणे सुरू येतं. पण आमच्या हे रिअलमध्ये एवढं असून पण हे झाकून ठेवून मी तुम्हाला लॉंग व्हिडिओ काढून किंवा शॉर्ट व्हिडिओ काढून हसवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे लोकांचं काही भांडणं वगैरे नसले तरी नाटकी करतात व्हिडिओचे व्हिडिओसाठी. हे ह्याला हाणतंय, ते त्याला हाणतंय, ते त्याला शिव्या देते, नवरा बायकोचे भांडणं हे ते सध्या ट्रेंड झाला आहे सोशल मीडियाचा असो. तर <coughs> तर तरीही मी कॉमेडी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करते. <coughs> तरी तुमचा छान नाही रिस्पॉन्स भेटल्यानंतर, कमेंट त्यात आल्यानंतर प्रत्येकच व्हिडिओला तुमची एक.